तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, कृषि ज्ञान मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, या मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं ऊसाचं पाचट व्यवस्थापन कसं करायचं. या व्हिडिओमध्ये पाचटाची कुट्टी केल्यापासून ते बागल्या चिरण्यापर्यंत आपण तिथं कोणकोणते व्यवस्थापन केले गेले पाहिजेत, जेणेकरून आप ऊसाचं उत्पन्न हे आपण केलेल्या सुरुवातीच्या ऊसा एवढं निघाल किंवा त्याच्या आसपास तरी निघाल. तर मित्रांनो, त्या व्हिडिओमध्ये आपण ब ऊसाच्या बागल्या फोडेपर्यंतच्या सर्व व्यवस्थापनं पाहिली होती. त्यानंतर बागल्या फोडल्यानंतर अजून एक महत्त्वाचं व्यवस्थापन तिथं येतं, ते म्हणजे ऊसाचं खत व्यवस्थापन. आपण आपल्या खोड्या ऊसाला कोणकोणते तिथं खताचे डोस दिले गेले पाहिजे आणि ते केव्हा दिले गेले पाहिजे, कोणती खतं आपण तिथं वापरू शकतो, या सर्व प्रश्नांचे सविस्तर उत्तर देत आजचा आपला हा संपूर्ण सविस्तर व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्ही देखील जर ऊस उत्पादक शेतकरी जर असाल तर आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असे अजून माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती रेग्युलर अपलोड होणार आहेत. तर मित्रांनो, चला पाहूयात ऊसाचं एक खत व्यवस्थापन आपण कसं करू शकतो. तर मित्रांनो, ऊसाच्या बागल्या चिरून चिरून झाल्यानंतर पहिलं जे खत व्यवस्थापन करायचं आहे तर आपल्याला ते या बागल्या चिरल्यामध्येच करायचं आहे. म्हणजे बागल्या चिरल्यानंतर ज्या ऊसाच्या ज्या मुळ्या उघड्या होत्यात, तर रेष होती, त्या रेषमध्येच आपल्याला खत खत टाकून द्यायचं आहे, जेणेकरून काय होईल, लवकर आपल्या पिकाला तिथं लागू होण्यास मदत होईल. मग यामध्ये आपण कोणकोणते खतं तिथं वापरायची, तर यामध्ये आपण वापरत असताना मित्रांनो आपल्याला दोन बॅग युरिया, दोन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट, इच्छा असेल तर तुम्ही पोटॅश वापरू शकता, तर तशी काही तिची गरज नाही. दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट, दहा किलो फेरस सल्फेट आणि दहा किलो बायो पॉवरचे बकेट किंवा कुठलंही चांगलं कंपनीचं बायो फर्टिलायझर दहा के जी किंवा चार चार के जी किंवा पाच के जीचं बायो फर्टिलायझरसुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. दोन मुख्य अन्नद्रव्याचा आणि दोन दुय्यम अन्नद्रव्यांचा यामध्ये वापर करायचा आहे. तर मित्रांनो, युरियाचा तुम्हाला वापरता माहितीच आहे. कोणत्याही पिकाच्या झपाट्याने वाढ जर करायची असेल तर नायट्रोजन हा खूप महत्त्वाचा एक अन्नद्रव्य आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरं आहे सिंगल सुपर फॉस्फेट. याच्या वापरामुळे मित्रांनो तुमच्या खोड्या ऊसामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त तिथं फुटवे पाहायला मिळतील. सोबतच सिंगल सुपर फॉस्फेटमुळे तुमचं जे पाचट आहे ती लवकर कुजण्यासुद्धा मदत होणार आहे. त्यामुळे दोन बॅग आपल्याला यामध्ये एस सिंगल सुपर फॉस्फेटच्या पण घ्यायच्यात. त्यानंतर इच्छा असेल तर पोटॅश वापरा, तशी काही तिची गरज नाही बरं का. त्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट आणि फेरस सल्फेट का वापरायचे, आपण पाहू शकता खोडा ऊस आपला तुटून गेल्यानंतर जे फुटवे निघतात त्याची पानं पिवळे झालेले असतात, काही काही ठिकाणी पांढरे पडलेले असतात. तरी मित्रांनो दुसरं काही नाही तर मॅग्नेशियम आणि फेरसची ती डिफिशियन्सी असते. यामुळं आपल्याला या डोसमध्ये न चुकता दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट आणि दहा किलो फेरस सल्फेटचा तिथं वापर करायचा आहे. आणि यासोबत बायोपॉवर का वापरायचं आहे, कारण की आपण ज्यावेळेस बागल्या चिरतो अशा वेळेस आपल्या तिथं ऊसाच्या जुन्या मुळ्या ज्या आहेत ते तुटून जातात, कारण की ज्या जुन्या मुळ्या असतात तर त्या तिथं म्हाताऱ्या झाल्या असतात, त्यांची न्यूट्रिएंट अपटेक कॅपॅसिटी तिथं कमी झालेली असते. अशा वेळेस बागल्या चिरून आपण तिथं नव्या मुळ्या फोडण्याचं काम करत असतो. या नव्या पांढऱ्या मुळ्या लवकर डेव्हलप व्हाव्यात, त्यांची वाढ चांगली व्हावी यासाठी आपल्याला बायोपॉवर टाकायचं आहे, ज्यामध्ये की ह्युमिक, फुलविक ॲसिड असे भरपूर प्रकारचे बारीक बारीक आपल्याला घटक पाहायला मिळतात. जसं की वापर केल्यामुळं आपल्या तिथं ऊसाच्या मुळांची चांगली ग्रोथ होणार आहे. आणि आपण जे जे खतं टाकलेत urea, S S P, ferrous sulphate, magnesium sulphate याचं लवकर अपटेक होऊन आपल्या पिकाला तिथं जबरदस्त रिझल्ट आपल्याला पाहायला मिळेल. म्हणून न चुकता दहा किलोची का होईना तिथं बायोपॉवरची बकेट टाका.
किंवा चार पाच किलोचं बायो फर्टिलायझर पण बाजारामध्ये मिळतं, जसं की जय किसानचं केम्प्री, धानुका कंपनीचं मायकोर, असे बायो फर्टिलायझर तुम्ही वापरू शकता. तर हा झाला आपला ऊस खोड्या ऊसाचं पहिलं खत व्यवस्थापन, जे की आपल्याला बगल्या चिरल्यानंतर करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, पहिला डोस झाल्यानंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी आपल्याला याच ऊसाचा याच खोड्या ऊसाला दुसरा पण खताचा डोस करायचा आहे. यामध्ये वापरत असताना आपण चोवीस चोवीसच्या दोन बॅगा वापरू शकतो किंवा नऊ चोवीस चोवीस हे जे नवं खत मार्केटमध्ये आलं आहे त्याचीसुद्धा आपण दोन बॅग वापरू शकतो किंवा डी ए पी दोन बॅग वापरू शकतो. या तिन्ही खतापैकी कोणत्याही एका खताचे तुम्हाला दोन बॅग प्रति एकराला वापरायचे आहेत मित्रांनो. यामध्ये सुद्धा घेत असताना आपल्याला दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट, दहा किलो फेरस सल्फेट आणि दहा किलो बाय पॉवर असे तीन खतं यामध्ये सुद्धा वापरायची. हा झाला दुसरा डोस. आणि आता मित्रांनो, तिसरा आणि महत्त्वाचा डोस म्हणजे साठ ते नव्वद दिवसांनी आपल्याला करायचा आहे माती लावण्याआधी. या काळात आपल्याला तिथं पोटॅशयुक्त खतं जास्त वापरायची, कारण की तुम्हाला माहिती आहे कोणत्याही पिकाचं फ्रूट सेटिंग करण्यासाठी पोटॅश या अन्नद्रव्याचा खूप मोठा रोल आहे. तसंच ऊस पिकामध्ये या काळामध्ये आपल्या ऊसाच्या कांड्याची सेटिंग चालू असते, मग या कांड्याची चांगली सेटिंग होण्यासाठी आपले ते पोटॅशयुक्त खतं वापरणं गरजेचं आहे. मग अशी पोटॅशयुक्त खतं कोणकोणती आहेत तर दहा सव्वीस आहे, बारा बत्तीस आहे, चौदा पस्तीस चौदा आहे. या तिन्ही खतापैकी कोणतंही एक खत वापरायचं आहे, जसं की आपल्याला दोन बॅगा प्रति एकर अशा वापरायच्यात आणि आपल्या खोड्या ऊसाचं हे तिसरं खत व्यवस्थापन करायचं आहे, ज्याला की आपण खो खोड्या ऊसाचा तिसरा डोस पण म्हणू शकतो. यापुढे मित्रांनो तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे वॉटर सोल्युबलचे ग्रेड सोडायच्यात, ज्याचं की आपण इन डिटेल एक वेगळा व्हिडिओ बनवू. तर मित्रांनो, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वस्तात कमी खर्चात सर्वात सोप्या पद्धतीने खोड्या ऊसाचं जे खत व्यवस्थापन आपल्याला कसं करता येईल याबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, व्हिडिओची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. अजून तुमच्यासारख्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि मागचा आपला खोड्या ऊसाचा पाचट व्यवस्थापनाचा जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे किंवा माझ्या चॅनलला व्हिजिट करून प्लेलिस्ट सेक्शनला तुम्ही ऊस पीक व्यवस्थापन या व्हिडिओ प्लेलिस्टमध्ये जाऊन ऊस पिकासंबंधित सर्व व्हिडिओ तिथं पाहू शकता. धन्यवाद मित्रांनो.